आपण पाहताय चांगभलं_न्यूज.
उषःकाल होता होता काल रात्र झाली, अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली. कराडचा स्वाभिमान पृथ्वीराज बाबा चव्हाण.
दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीची ही शेवटची जाहीर सभा. वीस तारखेला तुम्ही मतदान करणार आहे आणि या सभेला संबोधित करण्याकरता खास जयपूर राजस्थानातून आलेले माझे मित्र आणि सहकारी, माजी उपमुख्यमंत्री राजस्थान आमदार सचिन पायलट, ते आज अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे महासचिव आहेत. त्याचबरोबर आज कर्नाटकचे माजी खासदार विनयकुमार सोरके हे माझ्याबरोबर लोकसभेमध्ये होते, ते आज निरीक्षक म्हणून इथं आलेले आहेत. त्याचबरोबर आणखीन एक निरीक्षक छत्तीसगडचे श्री नाहटा हेही आहेत. सन्मान्य balasahebpatil आपले कराड उत्तरचे लोकप्रिय आमदार, तेही आता आपल्याला संबोधित करून त्यांच्या सभा घेण्याकरता ते परत गेलेले आहेत. त्याचबरोबर माजी आमदार रामहरी रुपनवार, आमच्या एक मोठे नेते सोलापूर जिल्ह्यातून आज इथं दोन तीन दिवस प्रचाराकरता आले होते. त्याचबरोबर उदयसिंग पाटील उंडाळकर दादा, सुरेशराव जाधव जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष, शारदाताई जाधव, भानुदाजी माळी, युवक काँग्रेसचे राज्याचे उपाध्यक्ष ShivrajMore, शा त्याचबरोबर फारुख पटवेकर, अल्ताफ शिकलगार, नितीन काशीद, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अध्यक्ष आणि या सभेला उपस्थित असलेले प्राध्यापक धनाजीराव काटकर, मजर कागदी, संजय तडाखे, अशोकराव भोसले, बंडानाना जगताप, शशीराज करपे शिवसेनेचे कराडचे अध्यक्ष, शिवसेनेच्या महिला अध्यक्ष अनिता जाधव, त्याचबरोबर अरुणराव जाधव, अजितराव पाटील, नामदेवराव पाटील अप्पा, प्रतापरावजी जानुगडे, शंकरराव खबाले, अर्चनाताई पाटील, आमच्या महिला काँग्रेसच्या अध्यक्ष अल्-, अल्पनाताई यादव, रजनीताई पवार, दक्षिण कराड काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आणि मलकापूरचे माजी उपनगराध्यक्ष मनोहर शिंदे, रेठरे बुद्रुकचे जयेश मोहिते, बाळूताई सूर्यवंशी, सन्माननीय मंच आणि या विराट सांगता सभेला उपस्थित आपण सर्व बंधू भगिनी, युवक मित्र, पत्रकार मित्र आणि एक निवडणुकी पूर्वीची शेवटची जाहीर सभेला आपलं शेवटचं मत बनवण्याकरता आलेले माझे सगळे मतदार बंधू भगिनींनो, वीस तारखेला आपल्याला एक अत्यंत महत्त्वाच्या निवडणुकीमध्ये भाग घ्यायचा आहे. आपण अनेक निवडणुकांमध्ये मतदान करतो, पण हे महत्त्वाचं आहे. महाराष्ट्राच्या इतिहासामधलं एक टर्निंग पॉइंट ज्याला म्हणतात अशा प्रकारची निवडणूक आहे. गेली दहा वर्ष भारतीय जनता पक्षाने महाराष्ट्रात राज्य केलं. मध्यंतरी अनेक स्थित्यंतर झाली. महाविकास आघाडीचं काही दिवस सरकार आलं, त्यामध्ये कोविड झाला, मोठी महामारी आली, नंतर पक्षांतराचं नाट्य झालं आणि देशाच्या इतिहासात नव्हे कदाचित जगाच्या इतिहासात इतका मोठा घोडा बाजार कधी कुणी पाहिला नव्हता, इतका मोठा घोडा बाजार मुंबईत झाला. आणि त्यामुळे अवैधानिक सरकार, अवैध सरकार, त्याच्यावर दुर्दैवानं सर्वोच्च न्यायालयाने काही निर्णय घेण्याचं टाळलं. कायदा मोडलाय का, घटना मोडली का, अजूनही आम्हाला माहित नाही. आणि हे सरकार, या सरकारचा devendrafadanavis मुख्यमंत्री होते, त्यानंतर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहेत. या सरकारचा गेल्या दहा वर्षाचा लेखाजोखा, या सरकारचं प्रगती पुस्तक, त्या प्रगती पुस्तकावर महाराष्ट्राच्या जनतेनं शेरा मारलेला नापासचा. लोकसभा निवडणुकीमध्ये सत्तेत असलेल्या भाजपच्या आर एस एसच्या सरकारला लोकांनी नाकारलं, त्यांना फेल केलं. अठ्ठेचाळीस पैकी फक्त सतरा जागा त्यांच्या आल्या आणि आमच्या एकतीस म्हणजे पासष्ट टक्के जागा महाविकास आघाडीला आणि फक्त पस्तीस टक्के जागा Mahayuti ला. इतका स्पष्ट कौल महाराष्ट्राच्या जनतेने दिला. त्यामुळे भयभीत झालेलं आहे सरकार शहरावरा पळू लागलं. एका मागोमाग विकास कामाच्या ऑर्डरी काढल्या, विकास कामाचे काही टेंडर न काढता कॉन्ट्रॅक्ट दिले, कामं सुरू करण्याचा देखावा केला आणि लाडकी बहीण योजना आणली. त्यांना वाटलं की आपण पन्नास टक्के मतदार महिलांना पंधराशे रुपये दिले तर खुश करू, ते आपल्याला मतं देतील. मी या लाडकी बहीण योजनेचा विरोध केला नाही, मी त्याचं स्वागत केलं. मुळातच ही कल्पना काँग्रेसची आहे. आम्ही कर्नाटक राज्याच्या निवडणुकीमध्ये महिना दोन हजार रुपये देण्याचं आश्वासन दिलं होतं, आम्ही जिंकलो आणि आज कर्नाटकच्या भगिनींना दोन हजार रुपये महिना मिळत आहे. तुम्ही कोणालाही तुमच्या नातेवाईकाला बेळगावमध्ये किंवा बेंगलोरमध्ये किंवा बिजापूरमध्ये, गुलबर्गामध्ये विचारून बघा. पण महाराष्ट्राच्या जनतेनं लोकसभा निवडणुकीत पाच मुद्द्यावर मतदान केलं. महागाई, महागाईमध्ये महिलांना होरपळून काढलं, घर चालवणं अशक्य झालं, मुलांना दूध देता आलं नाही, कपडे घेता आले नाहीत, गॅस सिलेंडरच्या किमती चारशे अकराशे रुपये, डिझेल पेट्रोल शंभरी पार, अठरा टक्के जी एस टी.